माझ्या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
नमस्कार श्रोतेहो, मी स्नेहा. माझ्या या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी द्रौपदीबद्दल माहिती देणार आहे. ही माहिती तुम्हाला आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा आणि कमेंट्समध्ये जय श्रीकृष्ण असे लिहा. द्रौपदी आणि सीता या दोन महाकाव्याच्या नायिका आहेत. यांच्यात साम्य ही खूप आहे. सीता ही यज्ञासाठी भूमी नांगरताना जनक राजाला सापडली आणि द्रौपदी ही यज्ञकुंडातून जन्माला आली. एकीला चौदा वर्षाचा वनवास आणि दुसरीला तेरा वर्षाचा वनवास. द्रौपदी वर्णाने सावळी, पण ज्या यज्ञकुंडातून ती निघाली त्यातील ज्वालेसारखी ती तेजस्वी होते. तिचे नाव कृष्णा, द्रुपद कुळातील म्हणून तिला द्रौपदी, पांचाल देशाची राजकन्या म्हणून तिला पांचाली म्हणत, यज्ञसेन द्रुपदाची मुलगी म्हणून ज्ञानसेनी. द्रौपदी हे महाभारतातील महत्त्वाचे प्रा पात्र आहे. द्रौपदीचे जीवनचरित्र समजून घेणे कठीण आहे. ते फक्त भगवान श्रीकृष्णच समजू शकतात, कारण द्रौपदी ही श्रीकृष्णांची मैत्रीण होती आणि मित्रच मित्राला समजू शकतो. द्रौपदी ही हिंदू महाकाव्यातील नायिका आहे. ती युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव ह्या पाच पांडवांची पत्नी होती. तिच्या काळात ती अतिशय सुंदर स्त्री म्हणून तिचे वर्णन करण्यात आले होते. एकदा पांडवांचा चुलत भाऊ दुर्योधन याने ईर्ष्येपोटी पांडवांना हस्तिनापुरात जुगार खेळण्यासाठी आमंत्रित केले आणि युधिष्ठिराने द्रौपदीला खेळात हरवल्यानंतर कौरवांनी द्रौपदीचा अपमान केला. दुःशासनाने तिचे वस्त्रहरण करण्याचा प्रयत्न केला, पण कृष्णाच्या हस्तक्षेपामुळे तिचा सन्मान वाचला. तिला व पांडवांना तेरा वर्ष निर्वासित करण्यात आले व शेवटचे एक वर्ष गुप्त राहावे लागले. ज्या वेळेस जयद्रथाने तिला जेव्हा ते गुप्त राहत होते त्यावेळेस जयद्रथाने तिला खूप त्रास दिला. गुप्ततेसाठी तिने दासीचा वेशही घेतला व राणी सुदेष्णेचा सुदेष्णा राणीची ती सेवा करू लागली. सुदेष्णा राणीचा भाऊ कीचक याने तिचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस भीमाने त्याचा वध केला. कुरुक्षेत्र या युद्धानंतर तिच्या अपमानाचा बदला घेण्यात आला, परंतु युद्धात तिचे वडील, भाऊ, पाच मुलगे तिने गमावले. महाकाव्याच्या शेवटी पांडव आणि द्रौपदी हिमालयात निवृत्त झाले आणि स्वर्गात गेले. द्रौपदीला हिंदू धर्मात पंचकन्या म्हणून गौरवले जाते. पंचकन्या म्हणजे स्त्री शुद्धतेचा एक पुरातन प्रकार आहे. पंचकन्यांचे पठण केल्यास पाप नाहीसे होते असे मानले जाते. काही ठिकाणी द्रौपदीची देवी म्हणूनही पूजा करतात. ही माहिती तुम्हाला आवडली तर नक्की शेअर करा आणि कमेंट्समध्ये जय श्रीकृष्ण लिहा. Thank you.